हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप मस्त आणि मजेत असाल. नवीन दिवसाची मस्त अशी सुंदर सकाळ झालेली आहे आणि आज आमच्या सोसायटीमध्ये आहे हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तुम्हाला पाठीमागे ब्लॉग पाहिल्यानंतर समजलंच असेल. तर सगळेजण कंटिन्यू राहा आणि आम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम कसा करतोय ते पण तुम्ही पहा. ठीक आहे. डेकोरेशन वगैरे सगळं काही डिटेल तुम्हाला मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो चला कंटिन्यू राहा आणि माझा लुक कसा वाटला आहे तो पण मला कमेंट करून सांगा. बघू शकता अशी काहीतरी मी रेडी झालेली आहे, बघू शकताय. ठीक आहे. सो चला पहिल्यांदा मी तुम्हाला आमचं डेकोरेशन त्याचबरोबर हळदी कुंकवाचा पूर्ण कार्यक्रम तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे कंटिन्यू राहा. चला.
तर इथं तुम्ही बघू शकताय किती छान असं हळदी कुंकवासाठी डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. स्टेज वगैरे नियोजन आहे. उत्तम असं डेकोरेशन किंवा नियोजन हे आहे ते सोसायटीने केलं होतं. आणि सगळ्या मैत्रिणीने अशी काही हळदी कुंकवाची देवीची पूजा वगैरे मांडली होती. मस्त अशी रांगोळी काढली होती, सजावट वगैरे उत्तम केली होती. आणि इथं तुम्ही बघू शकता किती छान फुलांची रांगोळी वगैरे ताईंनी काढलेली आहे. आणि मी खाली आले, शौर्यला घेऊन आले. श्रीजा झोपली होती आणि मग ती पण उठली, मग तिला पण जाऊन घेऊन आले. आणि पोरं इतकं काही मस्त अशी मजा करत होते. संध्याकाळचे 5-6 वाजत आले होते आणि अशी काही तयारी सगळी रेडी होती. काही थोड्याशा भगिनी मैत्रिणी येऊन बसल्या होत्या, काही अजून यायच्या बाकी होत्या. त्यांचं थोडंसं म्हणजे दिवसभर प्रोग्राम असल्याकारणाने त्यांना थोडासा वेळ होत होता आवरण्यासाठी, म्हणताना मग थोडासा लेट झाला किंवा थोड्याशा जणींना वेट करावा लागला. त्यानंतर फायनली सगळ्या मैत्रिणी ज्या आहेत त्या खाली आल्या आणि त्यानंतर त्यांनी मान देण्याची सगळी काही तयारी वगैरे केली. खूप तसा वेळ झाला होता, कारण हळदी कुंकू झाल्यानंतर भजन मंडळीची सुद्धा लोकं म्हणजे जे माणसं आहेत ती येणार होती किंवा भजनसुद्धा होतं. आणि सगळ्या ताईंनी अशा एकमेकींना वाण वगैरे देऊन घेतला. त्यानंतर फोटो म्हणा किंवा कोणत्याही गोष्टी म्हणा किंवा नाव घेणे वगैरे सगळं काही हळदी कुंकवाचं जे काही सेलिब्रेशन आहे ते अगदी उत्तम मस्त असं करून घेतलं. आता तुम्हाला बऱ्याच जणांना क्वेश्चन म्हणजे प्रश्न पडला असावा की मी याच्यामध्ये कुठंच दिसत नाही, तर त्याचं कारण काय माहिती आहे का? माझे व्हिडिओ जे आहेत ते शूट करणारे किंवा माझ्या मोबाईलमध्ये शूट करणार असं कुणीही नव्हतं, कारण सगळ्या मैत्रिणी ज्या आहेत त्या त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये कामामध्ये बिझी होत्या. आणि आता इथं माझं नाव मी एकच व्हिडिओ बनवायला सांगितला होता, मात्र त्यांनी नाव घेताना अर्धंच नाव जे आहे ते शूट केलं आणि म्हणून मग मी तुम्हाला माझं कंप्लीट नाव नाही दाखवू शकले, त्यामुळे खरंच क्षमा असावी. तर बघू शकता अशा प्रकारे सगळ्यांची नावे वगैरे घेऊन झाली, वाण वगैरे देऊन झाला. त्यानंतर फोटोज घेणे वगैरे सुरू होणार होतं. शिवाय त्यानंतर थोडासा सत्काराचा कार्यक्रम वगैरे वगैरे होते, त्यामुळे थोडीशी धावपळ होत होती आणि मग माझे व्हिडिओ घेणारे कोणीही नव्हते, त्यामुळे मी थोडीशी नाराज पण होते. कारण माझं नियोजन होतं की हळदी कुंकवासाठी मस्त असा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करेन, जसं की मी पण त्या ब्लॉगमध्ये दिसायला हवी ना. प्रत्येक सगळं कार्यक्रम मी तुमच्यासोबत शेअर करते, मात्र मीच इथं दिसत नाही आहे, मात्र तुम्हाला दाखवते. कारण तसं आहे कसं माहिती आहे का, म्हणजे एक तर श्रीजा त्रास देत होती आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम असल्यामुळे मग माझे अहो काही खाली आले नाहीत शूट घ्यायला. आणि असा काहीसा वाण ताईंनी म्हणजेच सोसायटीने डिक्लेअर केला होता आणि असा वाण सर्व भगिनींना देण्यात आला. तर सगळ्यांचं फोटो वगैरे इथं काढायचं सुरू होतं आणि साडी सगळ्यांची सेम अशी काहीशी होती. तुम्हाला कशी वाटली साडी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी काही ही साडी घेतली नाही, कारण ऑलरेडी माझ्याकडे ही साडी होती ग्रीन कलरची, म्हणून मग मी नाही घेतली. आणि यालाच मॅच होईल अशी वाईन कलरची होती, म्हणून मग मी तीच वेअर केली होती. तर बघू शकता किती छान दिसतात सगळीजणी, मला नक्की कमेंट करून सांगा. आता इथं मी दिसते बघा तुम्हाला फोटोमध्ये वाईन कलरच्या साडीमध्ये. तर असेच फोटो वगैरे काढले, म्हणून म्हटलं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसावी म्हणून मग मी फोटोसुद्धा तुमच्यासोबत शेअर केले.
मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी,
त्यानंतर मग भजनाची मंडळीसुद्धा आली आणि भजन वगैरे सुरू झालं. तिकडं जेवण पण स्टार्ट होतं आणि भजन वगैरे झाल्यानंतर परत मग अजून हे पण बाकी होतं, सत्कार समारंभ वगैरे होता.
तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही,
सोसायटीमधल्या काही चेअरमन, सचिव किंवा जे काही मेन हे आहेत किंवा ज्या अशा काही लोकांचा अनमोल वाटा आहे सोसायटीच्या कार्यक्रमामध्ये वगैरे किंवा या आजच्या दिवसाच्या कार्यक्रमामध्ये ज्यांचा ज्यांचा अनमोल वाटा होता त्यांचा काही सत्कार करायचा होता.
सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ. पुंडलिक वरदा
असे नवीन म्हणजे नेमून ठेवलेले काही लोक होते, त्यांचा सत्कार समारंभ पण असा होता, म्हणून मग थोडीशी गडबड झाली.
श्री पंढरीनाथ श्री लक्ष्मीनारायण हर हर हर.
मात्र सगळं काही व्यवस्थित टापटीप झालं. झाली म्हटलं तर गडबड ती हळदी कुंकवालाच झाली, कारण थोडंसं गाण्यांची वगैरे शॉर्ट्सची वगैरे रील्सचे वगैरे शूटिंग करायचं होतं, मात्र ते थोडंसं राहून गेलं, कारण सकाळपासून कार्यक्रम असल्या कारणाने थोडीशी गडबड झाली.
छत्रपती शिवाजी श्री सत्यनारायण वागेश्वर देव की बजरंग.
मी तुम्हाला ध्वजारोहण, त्याचबरोबर म्हणजे सत्यनारायण होमची पूजा ते तर तुमच्यासोबत मी शेअर केलेलंच आहे. आणि हा जो आहे हा दुसरा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते, तो हळदी कुंकू आणि सत्कार, त्याचबरोबर भजन आणि सांस्कृतिक कार्यक्रम आणि माझ्या आहोंचा सुद्धा सत्कार केला. त्यामुळे खरंच सोसायटीचे अगदी मनापासून आभार. सोसायटीने आम्हाला पण इतकं महत्त्व दिलं त्याबद्दल खरंच त्यांचे आभार. माझासुद्धा केला आहे, मात्र माझी क्लिप घ्यायला कोणीही नव्हतं आणि कोणी घेतलं पण नाही. तर असो, जाऊ दे. आपल्याला म्हणजे मला खरंच वाईट वाटते, कारण मला पण वाटत होतं की माझंही ब्लॉगमध्ये माझी एक छोटीशी आठवण असावी, मात्र ती झाली नाही. असं तर आमचा शौर्य आहे बघा, तिथं समोर स्टार्टिंगलाच बसलाय, त्याचा आगाऊपणा सुरूच झालेला आहे. तो सगळीकडे म्हणजे मुलामुलांची एन्जॉय. त्यानंतर इथं सांस्कृतिक कार्यक्रमासाठी सगळ्यांनी जेवण वगैरे करून घेतलं आणि सांस्कृतिक कार्यक्रमासाठी सगळेजण सज्ज झाले. तुम्ही पण सांस्कृतिक कार्यक्रम बघा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब.